वर्तमानपत्र विक्रेते रोज आपल्या घरी येतात. 30 दिवस माणूस घरी येतो आणि वर्तमानपत्र टाकतो आणि शेवटी त्याच्या हातामध्ये मोबदला किती मिळतो? वर्तमानपत्राच्या किमती काय? या देशामध्ये वर्तमानपत्राची किंमत ठरवण्याचं धोरण नाही. वर्तमानपत्र विक्रेत्यांना स्थैर्य पाहिजे. या क्षेत्रामध्ये रोजगाराची मोठी संधी आहे आणि म्हणून सरकारचं उत्तरदायित्व आहे, आपल्या सर्वांची ती जबाबदारी आहे की या व्यवसायाला सक्षम केलं पाहिजे. ही माणसं केवळ पोटासाठी काम करत नाहीत, एक मिशन म्हणून काम करतात आणि म्हणून या माणसांना सुद्धा स्थैर्य पाहिजे, या माणसांना सुद्धा सिक्युरिटी पाहिजे, या माणसांना सुद्धा संरक्षण असं आवश्यक आहे. वर्तमानपत्र वाटणं हे एरिया काम नाहीये. मी वर्तमानपत्र वाटलेलं आहे. 30 दिवस एखाद्याच्या घरी रोज जाणं, पेपर टाकणं आणि आजचं बिल किती आहे, 150 ते 175 रुपये बिल होतं. ही व्यवस्था जर टिकवायची असेल, आपला आवाज या व्यवस्थेत बुलंद ठेवायचा असेल तर या व्यवस्थेला सुद्धा समर्थन आणि साथ देणं हे आपलं काम आहे. हे सांगण्यासाठी ही समाज यात्रा आहे. ही समाज यात्रा समाजाला या क्षेत्राचं महत्व सांगण्यासाठी, पत्रकारांची प्रतिष्ठा आणि सन्मान वाढवण्यासाठी ही यात्रा आहे. वृत्तपत्र विक्रेत्यांचे त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी ही यात्रा आहे.